तर ना लसूण आणि मिरच्या घेतलेत बारीक करण्यासाठी. थोडंसं आलं टाकणार आहेत आणि थोडं मीठ. तरी बारीक करून घेते. मेथी निवडून ठेवले तर धुवून आता चिरून घेते. आणि बघा असं झालंय आपलं मिक्सरला बारीक. तर मेथी स्वच्छ धुवून घेते मी आता आणि चिरून घेणार आहे. मेथीचे पराठे करूया.
अनु काय करते? बिस्किट खाते ना?
आता ना धुतले मी, ह्याला चिरून बारीक घेते.
तर ना तिथे जास्वंदाला बघा फुल लागले, तिथे दिसतंय. तर काल पण लागले ना, आज पण लागले. तर त्यातून इकडं असायला पाहिजे होतं, खूप छान असं दिसतंय फुल. तर आता काढते मी. तर नाही ते बघा लिलीला पण आता मस्त छान फुल लागलेत. तर हे जे आहे हे अजून उमलायचं आहे. बघा हे उमललंय, तिकडचं उमलत आलंय, कसलं क्यूट आहे. तर अजून लागलेत थोडे, दाखवते.
आता मेथी चिरून घ्यायला लागली मी. आज आणू बघा इथं बघत बसली. तर चिरून घेऊन आता मळून घेते मी आणि पराठे करते मेथीचे. तर सगळं बारीक पण करून झाले. आ काय चपाती नेणार आहे तू? चपाती पाहिजे तुला? मग पाहिजे ना डब्याला. तोपर्यंत पाणी आले. अनु तयार झाली शाळेत जायला, आहे की नाही? काय घेतलं डब्याला? मेथी पराठे. हा, तुला नाव सांगायला ना. हा, सॉस पण घेतला. अक्षु शाळेत येऊन लागले पराठे आणि सॉस खायला. तर राहिलेले होते ना, तर आता भूक लागली. आणि इकडं गव्हाचं दळण थोडंसं होतं, ते दळले मी. इथं ठेवलाय चहा. आणि हे बघा भात खाता खाता मध्येच ठेवलाय. आणि अनु बघा तिथं बसल्या बसल्या कशी झोपली. सगळा पसारा करून ठेवलाय आणून, पाट्या सगळ्या हे करून सगळं पसारा करून ठेवलेला असतो सारखा, किती पण आवरा. अक्षूला आता जबरदस्तीने केळं दिले खायला, का तर थंडी सर्दी, त्यामुळं अनुला तर अजिबात केळं दिली नाहीत. आणि हे बघा केळं आणलेली सगळी तशीच राहिली आहेत. रविवारी आणली होती का तर म्हणलं उपवास गुरुवारी म्हणजे पूजेला आपल्याला होतील ना उद्या म्हणून. पण एक थोडीफार एक 5 असली 6 तरी चालतात, पण बाकीची सुद्धा संपली नाहीत. आता म्हणलं खा बाई म्हणलं आता तिला. आणि मी पण एक खायासाठी आता काढले. आणि अनुला मात्र दिलं नाही, अनु झोपले म्हणलं खाऊया, नाहीतर अनु मागते आणि झाले तिला तर कफ झालाय, छाती जाम झाले तिला. क्षण बघा इथं किती पसारा करून ठेवलाय. आता कणिक मळले मी, चपात्या करून घेते. इथं लागली मी चपात्या बनवायला. तर हे बघा कणिक मळली आणि चपात्या करायला लागल्या. आणि इकडे झालाय आपला कुकर, तर कुकरला भात लावलाय. इथं मसाला सुद्धा ना असा तयार केलाय लसूण खोबऱ्याचा भाजीसाठी. तर आज भाजी बटाट्याची रस्सा भाजी करावं म्हणलं, बरेच दिवस झालं केली नाहीये. तर आता चपात्या भात होतोय तोपर्यंत भाजी बनवून घेते. तर इकडं म्हणलं बटाट्याची भाजी करूया. तर बटाटे ना सगळे साल काढून चिरून घेतलेत, पाण्यात ठेवलेत काळे पडतात म्हणून. आणि तनू म्हणलं आता भाजी करते. तर कढई ठेवले, कढईत तेल टाकले, तेल तापते. तेल तापलं की आपल्याला जिरे मोहरी टाकायचंय. तर गॅस करते बारीक, काय होते करपून जाते. नाही तर मी इकडे चपात्या करायला लागले तोपर्यंत तनू म्हणली मी भाजी बनवते. तर भाजी बनवते तू कसं होतंय शिकायला पण होतंय आणि कसं होतंय चुकल्याशिवाय पण शिकत नाही. मग आपलं बस म्हणजे करते भाजी. तर मसाला टाकलाय, तर मसाल्यात काय लसूण खोबरं आणि कोथिंबीर. कोथिंबीरमुळं कलर खूप छान असा हिरवा येतो ना, मला खूप आवडतं. कोथिंबीर असली की शक्यतो मसाले मी बनवून ठेवत असते. आणखीन कलर पण छान येतो भाजीला, वाटणाला मस्त वाटतं. आणि कोथिंबीर कसं ताजी ताजी आणली तोपर्यंत मसाला ठेवला ना बनवून तरी पण फ्रेश वाटते. नाहीतर मग कोथिंबीर काय जास्त दिवस राहत नाही, जरी फ्रीज असला तरी पण काय होते सुकून जाते आपली, लिहून कुजूनच जाते, पिवळी होते. आणि बाहेर ठेवले की सुकून जाते. मग आपलं आहे फ्रेश तोपर्यंत मसाले केलेले बरे पडतात.
तर आता आपण ह्यातनं पाणी ओतले.
मसाला भाजण्यासाठी पाणी ओतलंय. तर ही पद्धत माझी नाहीये, ही तनूची पद्धत आहे. तिनं मोबाईलवर बघून तिनं शिकली असं करायला भाजी. तर मी नाही अशी बनवत. मी मसाला भाजला की लगेच चटणी वगैरे टाकते आणि ती थोडंसं वेगळ्या पद्धतीनं करते. हळद थोडी टाकली, थोडं मसाला आणि आणि थोडं आपल्याला तिखट चवीनुसार मिक्स करून घेऊया. थोडंसं पाणी टाकायचं, नाहीतर मग मसाला करपतो म्हणून. तर याला थोडा वेळ भाजून घेऊया आता. मसाला तेलामध्ये आता ना छान परतला जाते. आणि इकडं ना चपात्या पण माझ्या झालेल्या आहेत करून. तर चपात्या भात झालेला आहे करून आणि माझं एक काम भाजीचं हलकं तनू लागले. तर संध्याकाळची शक्यतो करून भाजी अशा ज्या ठराविक भाज्या आहेत ती बनवते. तर लागली करायला. मी सगळी तयारी करून दिली होती, फक्त फोडणी टाकायला लागली. तर आपला चांगला मसाला ना भाजायला लागलाय आता. तर बटाटा टाकू. आणि आज आणून मात्र ना दुपारी झोपली नाही, त्यामुळे आता झोपली. आता रात्री दमवते मला हमखास आता आणू परत रात्रीत. आणि तिला खोकला तिचा थांबेना झालाय. मध्ये सर्दी ताप खोकला झाला ना, त्यावेळी औषध आणली होती. आणि त्या डॉक्टरांचं काय होतं माहिती का, एकदा जरी जाऊन आलं तरी म्हणजे फरक हा पडतोच. आणि अँटीबायोटिक दिलेलं असतं ना. पण ह्या वेळेलाच काय खोकला कसं काय तिचा कमी आहे ना, मला तर काय कळेनाच झालंय. रात्रीतून तर खूप खोकत असते ती. परतलं आता चांगलं तेलात. आता आपल्याला खाट उठ लागले, तर लागेल तेवढं पाणी ओतायचंय. आणि फोडणी चांगली बसली, ठसका उठला म्हणजे. आणि झाकून ठेवून बारीक गॅसवर अगदी आपल्याला शिजवायचंय. चवीपुरतं मीठ टाकून तसं झाक. आता भांडी एवढी राहिली ती लावायची आहेत मला. आणि आता पडलेली पण थोडी जी आहेत तर ती पण घासून घेते मी. तर जेवण वगैरे झाली आणि ना चपाती, बटाट्याची भाजी आणि भात असं सगळं केलं होतं. तर जेवण करून सगळी भांडी वगैरे घासली, सगळं आवराआवर करायची ही सगळी कामं होती. त्यात अनुला पण ना थोडं चारलं, हातानं थोडंसंच खाते आणि औषध पाजलं. खोकला खूप झालाय तिला, काय माहिती कशानं पण खोकलाच कमी येईना झालाय. तर औषधाची बाटली जवळजवळ अर्ध्याच्या खाली झाली, पण तरी खोकलाच कमी येईना झालाय. तर आता मग बघू आता थोड्या दिवसांना, नाही तर अगदीच कमी येईना तर मग दवाखान्यात दाखवावं. आणि पोरींचा पण अभ्यास चालू होता, आत्ता सगळं आवरलं. आणि काय कवर बिवर काय काय घालायचं पुस्तकांना त्यांचं अजून चालू होतं, गृहपाठाच्या वहीना वगैरे. तर टाईम बघा, आज 11 वाजले, इतकं लेट झाले ना आज सगळी कामाला. तर आता आजचा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
लवकरच भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. शुभरात्री सर्वांना.
शुभरात्री.
धन्यवाद.